मी राहणारी औरंगाबादचीच आहे. सध्याच जो ग्रुप सी MPSC आयोगाद्वारे घेतली जाणारी एक्झाम, त्यामध्ये लिपिक आणि त्या संवर्गासाठी महसूल सहाय्यक म्हणून माझी निवड झालेली आहे. आणि खरोखर म्हणजे माझी परिस्थिती काय म्हणजे एवढी बेकार होती की खूप म्हणजे हालत घरात म्हणजे जे 18 विश्व दारिद्र्य बोलतात त्याप्रमाणे माझे आई वडील भाजीपाला विकायचे आणि माझी आई एका जागेवर बसायची आणि माझे वडील हातगाडीवर घेऊन भाजीपाला विकायचे. आणि हे चालू असताना लॉकडाऊन मध्ये 2021 मध्ये माझे पप्पा अचानक त्यांना हार्टचा अटॅक आला आणि ते गेले. आणि तो दुःख आमच्यासाठी एक डोंगर कोसळण्यासारखं होतं. त्यात त्यात मी म्हणजे दिव्यांग आणि आता कसं होईल काय होईल हे सर्व खूप म्हणजे अशी परिस्थिती एवढी भयानक होती. आणि जवळच असं कोणीच नव्हतं की जे आम्हाला दुःख आम्हाला सावरणार किंवा आमचे पाहुणे रावळे सपोर्ट करणार असं कोणीच नव्हतं. आणि मला आम्ही 5 बहिणी आहोत आणि माझा एकच भाऊ आहे, हा त्याचं नाव प्रवीण चव्हाण आहे आणि तो रिक्षा चालवतोय. आणि पप्पा गेल्याच्या नंतर सगळी घरची जिम्मेदारी भाऊनच सांभाळली. आणि सध्या आमच्या घरामध्ये माझी आई, भाऊ आणि वहिनी आणि मी आणि भाऊचा एक छोटा भाऊ आहे, आम्ही असतो. आणि या परिस्थितीतून आता काय करावं, कारण रिक्षा चालून सगळं काही घर सध्या तर होतंय पण पुढं पण नाही चालू शकणार हा मला असं वाटायचं. आणि नेहमी मग मला वाटायचं की मी यांच्यावर ओझं आहे, मी यांच्यावर ओझं आहे. आणि मी माझ्या जीवाला पण खूप त्रास वगैरे करून घ्यायचे. परंतु मी असा विचार केला की आपण रडत बसण्यापेक्षा लढलं तर चांगलं होईल. आणि मग त्यातूनच मग मी ठरवलं की मी ग्रॅज्युएशन तर माझं कम्प्लीट होतं, मी स्पर्धा परीक्षा देईल. आणि घरी मग मी माझ्याकडं म्हणजे असं पैसे वगैरे पण नव्हते बुक्स वगैरे घ्यायला, मग मी युट्यूबवरून अभ्यास करायचे. आणि त्यातली त्यात मला 2 पैसे भेटते म्हणून मी घरी लहान मुलांचे क्लासेस पण घ्यायचे, कारण मी बाहेर जॉबला जाऊ शकत नव्हते. आणि मग ते मुलं कोणी 200 रुपये कोणी 500 रुपये असं मला पैसे द्यायचे, ते पण वेळेवर देत नव्हते. मग काही विद्यार्थ्यांच्या अर्ध्या भरलेले बुक्स मी घ्यायचे आणि म्हणायचे तुम्हाला नसेल लागत तर त्या मला द्या, मी त्याच्यात अभ्यास करेल. आणि एकदम छोट्या छोट्या अक्षरामध्ये मी ते लिहायचे, कारण त्या पूर्ण संपावं नाही म्हणून. आणि त्यात मी अभ्यास करायचे. आणि मग खरंच नाही का परमेश्वराचा आपली जर इच्छा असेल तर तिथे मार्ग निघतोय, ही गोष्ट खूप खरी आहे. आणि अचानक एका दिवशी माझ्या फोनवर एक फॉर्म आला बार्टीचा आणि मी तो वाचला, तो खूप म्हणजे एक ग्रुपवर होता आणि मी तो वाचला तर मला वाटलं की हा माझ्यासाठी खूप चांगला आहे आणि मी भरून टाकले. आणि हा विचार मी करत असतानाच काही संस्थेचे लोक शिक्षणाचा सर्वे करण्यासाठी आमच्या एरियामध्ये आले आणि त्यांनी 10-12 घरं सोडले, डायरेक्ट आमच्या घरापाशी ते आले आणि म्हणे की तुमच्या घराचा सर्वे करायचा आहे. आणि मग माझ्या ताईने मला बाहेर बोलून घेतलं की म्हणे की ती काहीतरी शिक्षणाविषयी विचारताय तर तू बोल.
मग माझी ताई म्हणे की ही खूप शिकलेली म्हणे, पण हिला बाहेर वगैरे जाता येत नाही आणि खूप कंडिशन अशी आहे. तर मग एक गवळी सर म्हणून होते, गवळी सर, आणि ते आले आणि म्हणे तू काय शिकतेस? तर म्हटलं सर माझं ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे आणि मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करते. आणि मग सर म्हणे ही बार्टी वगैरे अशी संबोधी संस्था आहे आणि ती एक्झाम घेणार आहे, तू ती एक्झाम दे, तू जर पास झालीस तर खूप चांगलं होईल तुझं. आणि मी म्हटलं ठीक आहे. आणि सरांनी मला त्याचा नंबर वगैरे दिला. मग मी तो फॉर्म भरायला आले. ज्यावेळेस मी फॉर्म भरायला आले त्यावेळेस मी खाली रिक्षात बसले आणि भाऊ माझे डॉक्युमेंट्स घेऊन वरती आला. मी खाली विचार करू लागले की आता तिसऱ्या मजल्यावर आहे, जर बाय चान्स माझा जर नंबर लागला तर मी काय करणार या अवस्थेमध्ये, मी ते एवढ्या स्टेप वगैरे चढू शकत नाही. तर खरंच की नाही का म्हणजे ती फॉर्म पण भरला आणि ती एक्झाम पण झाली आणि मी ती एक्झाम पास झाले. आणि मी एक्झाम पास झाल्याच्या नंतर एवढं सगळं काही व्यवस्थित झालं की माझ्या नाही का रिक्षा म्हणजे लिफ्ट पर्यंत यायचं आणि मी तिथून यायचे वरती व्यवस्थित. आणि इथल्या सर लोकांनी सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केला. म्हणजे कधी कधी मला नाही येणं झालं, दुसऱ्या मुलांना स्ट्रिक होतं की तुम्ही यायलाच पाहिजे, तुम्ही बसायलाच पाहिजे, परंतु त्यांना माहित होतं की माझी कंडिशन अशी आहे, त्यामुळे त्यांनी मला म्हणजे जास्त हे नाही केलं की तू ठीक आहे घरी अभ्यास केलास तरी चालेल, एखाद्या वेळेस नाही आलीस तरी चालेल. आणि माझ्या सिच्युएशननुसार त्यांनी मला सांभाळून घेतलं आणि वेळेवर त्यांच्या पैशाद्वारे जे बार्टीकडून जे स्टायपंड येत होता त्याच्यामध्ये मला खूप म्हणजे मदत झाली, माझ्या परिवाराला पण आर्थिक सपोर्ट भेटला. आणि जे बुक्स होते ते बुक्स खरंच मी कधीच घेऊ शकले नसते, कारण माझी एवढी हिंमत नव्हती की एवढे 20-25 हजार रुपयाचे बुक्स मी घेऊ शकत. पण त्या बुक्समुळे, त्या अभ्यासामुळे खूप फायदा झाला. सरांनी पण मला खूप छान सपोर्ट केला, लागेल तेव्हा त्यांचं मार्गदर्शन मला खूप काम आलं. आणि बार्टी मध्ये जे मला मित्रमैत्रिणी भेटले त्यांनी पण मला खूप म्हणजे एक बहिणीप्रमाणे माझा सांभाळ केला आणि त्याच्यातूनच मी आज जे यशस्वी आहे ते माझे सगळे यशाचे श्रेय मी तिथल्या सरांना आणि बार्टीला आणि माझ्या परिवाराला. माझी तर खरंच योग्यता नव्हती की मी इथपर्यंत येऊ शकल. कदाचित नाही का माझं म्हणजे शिक्षण होतं, परंतु त्याला जर वावगुण नसते भेटले तर माझे म्हणजे अपयशच राहिलं असतं किंवा माझं हे शिक्षण माझ्या घरापुरतंच मर्यादित राहिलं असतं. परंतु आज मी रत्नागिरीमध्ये कलेक्टर ऑफिसमध्ये महसूल सहाय्यक म्हणून माझी आता सध्या निवड झालेली आहे आणि आता थोड्याच दिवसामध्ये आम्ही सगळं प्रोसेस करून तिकडे जाणार आहे. आणि या सगळ्या यशाचं श्रेय मी माननीय समाजभूषण हत्तीअंबीरे सरांना देते आणि पूर्ण बार्टी करते आणि आज मला इथं बोलवलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल देखील मी आभार मानते.